नमस्कार, मी नम्रता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही माझे मातीचे भांड्यातले व्हिडिओ पाहिले असतील, तर आज मी कुठे आलेली आहे ते पहा. वहिनी, आता तुम्ही आम्हाला मातीच्या भांड्याबद्दल मा थोडीशी माहिती द्या आणि मातीची भांडी कशी वापरायची तेही थोडक्यात आम्हाला सांगा.
हं. बर, चालेल. हे बघा, हे आहे आमचं मातीचं भांड्याचं दुकान. तर ही आहे दह्याची भांडी. नंतर आमच्याकडे स्वामी समर्थांच्या मूर्त्या आहेत, मातीची पातेले आहेत, गल्ले आहेत, नंतर पातेले आहेत छोटी छोटी, नंतर चुली आहेत, वास्तुशांतीसाठी चुली आहेत आमच्याकडे. नंतर माठ आहेत, गौरीचे मुखवटे पण आहेत, गणपती शाडूचे आहेत आमच्याकडे, प्युअर शाडूचे गणपती आमच्याकडे मिळतात. आणि ही मातीची भांडी बघा, हे असे आहेत. तर ही मातीची भांडी कशी वापरायची त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ही मातीचं भांडं तुम्ही नवीन खरेदी केलं की चोवीस तास ते पाण्यात भिजत घालायचं. हे बघा, आणि चोवीस तास पाण्यात भिजत घालून म्हणजे आज सकाळी घालायचं ते दुसऱ्या दिवशी सकाळी काढायचं, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यातून काढून एक दिवस उन्हात ठेवायचं, आणि एक दिवस उन्हात ठेवून वाळवलं की तिसऱ्या दिवशी पूर्ण आतून बाहेरून तेल लावायचं आणि परत एक दिवस उन्हात वाळवायचं. आणि मग ज्यावेळी तुम्हाला वापरायचं आहे त्यावेळेस त्यावेळेस उकळून पाणी घ्यायचं, याच्यामध्ये वतून द्यायचं आणि एक दिवस परत सुकवायचं आणि वापरायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने वापरलं चांगलं तर चांगलं टिकतं भांडं हे. आणि हे या बघा, या आमच्याकडे पाण्याच्या बॉटल सुद्धा आहेत. आता सध्या उन्हाळ्यात ह्याचा खूप ट्रेंड चालू आहे पाण्याच्या बॉटलचा. हे बघा असं आहे, त्याला झाकण सुद्धा खूप असं पॅक आहे, पाणी सांडण्याची भीती नाही.
डिझाईन,
हे बघा,
त्यावर सुंदर असं डिझाईन सुद्धा आहे.
त्याच्यावर सुंदर डिझाईन आहे फुलांचं. आणि या बघा, या अशा दुसऱ्या दोन दोन तीन प्रकारच्या व्हरायटी आहेत मातीच्या बॉटलच्या आमच्याकडे. या बघा,
हां, ह्या बॉटल्स कशा वापरायच्या?
या बॉटल काय नाही, माठासारखं फक्त करायचं, एक दिवस पाणी भरून ठेवायचं आणि ते ओतून द्यायचं दुसऱ्या दिवशी, परत एक दिवस भरून ठेवायचं आणि वापरायला सुरुवात करायची. हे बघा, आणि आमच्याकडे धुपाची भांडी पण आहेत, पूजेसाठी वापरता येतात ते. आणि पाण्याचे ग्लास आहेत,
वाव,
आणि कुंकवासाठी, हळदी कुंकवासाठी हा करंडा आहे.
असं बरंचसं काही काही मटेरियल आहे आमच्याकडे. छोटी चूल आहे खेळण्यातली, भातुकलीचा सेट पण आहे. हे बघा, भातुकलीचा सेट आहे, मातीचा आहे तो, त्याला गोल्डन कलर दिलेला आहे.
शकताय किती सुंदर अशी ही कळशी आहे. डेली यूजसाठी खूप छान आहे. लाल मातीचे माठ, काळ्या मातीचे माठ, चूल, मातीच्या कुंड्या, अशी डबल चूल, माठाला तोटी लावलेली पण आहे इथे. हे आहेत मातीचे जार प्रवासासाठी, तोटीसहित आहेत. हे माठ, हे पक्ष्यांसाठी भांड, ह्या छोटेसे वृंदावन आहेत दिवे लावण्यासाठी, छोटे छोटे गौराई, हे गल्ले वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये, हे दह्याचे भांडे चिनी मातीमध्ये, मिठाला सुद्धा वापरू शकतो आपण ही भांडी सगळी अशी. हा आहे डिनर सेट. ही सगळी भांडी. आता गणपतीची तयारी चालू आहे. गजांत लक्ष्मी, स्वामी समर्थांच्या मूर्त्या, मातीच्या भांड्यांमध्ये हँडलवाल्या सुद्धा पातेली आहेत. ही सगळी गणपतीची तयारी. ह्या मातीच्या कुंड्या, मातीचे सुंदर असे कप आहेत.
हे बघा, मातीचे सुंदर कप आहेत.
किती सुबक डिझाईन आहे बघू शकताय. मातीचा जग बस
हा बघा, हा मातीचा हा बोलत आहे.
बसल्या ठिकाणी आपल्याला पाणी प्यायला उठायला नको वाटतं. आपण हॉलमध्ये बसलं किंवा बेडरूममध्ये की त्यावेळेस आपण हा जग जरी भरून ठेवला की हा आपोआप गार पाणी मिळणार आपल्याला बसल्या ठिकाणी. त्याच्यामुळे हा जग सुद्धा खूप. शिवाजी महाराजांची जरी मूर्त्या तुम्हाला हव्या असतील तरी इथे मिळू शकतात. आणि अशा प्रकारे चिनी मातीचे भांडी लोणच्यासाठी, वर्षभराचा मसाला साठवण्यासाठी, छोट्या प्रमाणात छोटी भांडी आहेत ती मिठासाठी डे डेली यूजच्या.
चटणीसाठी.
हा आहे मातीचा आकाश कंदील. त्याच्यात आपण सुंदर असा दिवा लावला की छान असा प्रकाश पडतो आणि हा कधीही वापरायला छान आहे, नुसता दिवाळीसाठी म्हणूनच नाही. डिझाईन बघा त्याचं.
गौरीकडं मांडण्यासाठी हे भांडे
गौरीच्या समोर मांडण्यासाठी छोट्या छोट्या भांडी पण आहेत, छोट्याशा कळशा आहेत, डिझाईन त्याला मिरर लावलेले आहेत, बघू शकताय वेगवेगळ्या रंगात येतात ह्या. तुम्हाला जर मातीची भांडी तयार करता येत नसतील तर वहिनी आपल्याला मातीची भांडी तयार देखील करून देतात. नुसतं तुम्ही ऑर्डर द्यायची की हे भांडं आम्हाला हवं आहे आणि तुम्ही आम्हाला डायरेक्ट हे भांडं पूर्ण तयार करून द्या, तर ते तुम्हाला तयार देखील करून देतील. हे बघा गणपती गाडीतही लावू शकता, कुणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी तेही चालेल.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत वेगवेगळ्या.
ह्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत गणपतीचे. मांडी घातलेला गणपती. वहिनी आपलं शॉप कुठं आहे सांगताल का तुम्ही?
हां, आपलं शॉप सातारा शाहूपुरी, सातारापासून अगदी एक दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. शाहू शाहूपुरी म्हणून आहे, शाहूपुरी चौकापासून अगदी जवळ एक दोन मिनटाच्या अंतरावरती समर्थ कृपा बेकरी शेजारी शाहूपुरीमध्ये. त्यासाठी माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर तेवीस चौऱ्याहत्तर बहात्तर. मा मला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल.
परत एकदा सांगा.
माझा नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर तेवीस चौऱ्याहत्तर बहात्तर. तुम्हाला काही हवं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला जर हे भांडं हवं असेल तर नक्कीच ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि भांडं घेऊ शकता. Thank you. Okay, bye.